नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
Hello to everyone, me RJ Priya, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये अशा काही व्यक्तींचा जीवन प्रवास जाणून घेतो जो असामान्य आणि अनन्यसाधारण आहे. अशा काही व्यक्ती ज्यांच्या उल्लेखनीय कार्याने आणि योगदानाने नवनवीन पैलू स्थापन केले आहेत. अशाच काही अद्वितीय व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपण व्यक्तिविशेष या सत्रात ऐकत असतो. विद्यार्थी मित्रांनो, जून 1964 ते फेब्रुवारी 1990 हा कालावधी साधारण किती वर्षांचा असेल? हा कालावधी आहे तब्बल 27 वर्षांचा. NelsonMandela 27 वर्ष प्रदीर्घ कारावास भोगलेला एक व्यक्ती. मित्रांनो, एवढा भयानक तुरुंगवास भोगल्यानंतर एखादा माणूस फार खचून गेला असता, परंतु मंडेला हे एक अजब रसायन होते. ताठ मानेने दमदार पावले टाकीत हसतमुखाने आणि खंबीर मनाने त्यांनी कारागृहाला निरोप दिला. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या सगळ्याची ओळख त्यांनी दक्षिण आफ्रिकेला करून दिली. कृष्णवर्णीयांसाठी लढा देणारे NelsonMandela हे गांधीजींच्या अहिंसा या तत्वावर चालत होते. आज त्यांचा जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्या जीवन प्रवासाविषयीची सविस्तर माहिती ऐकणार आहोत. NelsonMandela दक्षिण आफ्रिकेचे पहिले कृष्णवर्णीय माजी अध्यक्ष. अध्यक्ष होण्यापूर्वी NelsonMandela हे आफ्रिकन नॅशनल काँग्रेसचे अध्यक्ष आणि दक्षिण आफ्रिकेतील शतकानुशतके वर्णभेदाचा विरोध करणाऱ्या उमखोटो वे सिझवे या सशस्त्र गटाचे अध्यक्ष होते. रंगभेद विरोधी संघर्षामुळे त्यांनी रॉबेन बेटावरील तुरुंगात 27 वर्ष घालवली आणि या ठिकाणी कोळसा खाण कामगार म्हणून त्यांनी काम केले.
1990मध्ये सरकारबरोबर करार केल्यानंतर त्यांनी नवीन दक्षिण आफ्रिका तयार केली आणि ही नवीन दक्षिण आफ्रिका जगभरात वर्णभेदाविरुद्ध निषेधाचे प्रतीक बनली. संयुक्त राष्ट्र संघटना नेल्सन मंडेला यांचा जन्मदिवस नेल्सन मंडेला आंतरराष्ट्रीय दिन म्हणून साजरा करतात. मग मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेचे माजी कृष्णवर्णीय पहिले अध्यक्ष नेल्सन मंडेला यांच्या जीवनकार्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंडेला यांचा जन्म 18 जुलै 1918 रोजी मेव्झो, ईस्टर्न केप, दक्षिण आफ्रिका या ठिकाणी झाला. मंडेला यांचे वडील हेनरी मुजो हे शहरातील आदिवासी प्रमुख होते. सरदारांच्या मुलाला स्थानिक भाषेत मंडेला म्हणतात आणि तेव्हापासूनच त्यांचे आडनाव पडले. त्यांच्या वडिलांनी त्यांना पहिले नाव रोलिहला दिले, ज्याचे खोजामध्ये सैन्यदल होते. त्यांची आई मेथोडिस्ट होती. मंडेला यांनी आपले प्रारंभिक शिक्षण क्लार्क बेरी मिशनरी स्कूलमधून पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आपले शिक्षण मेथोडिस्ट या मिशनरी स्कूलमधून घेतले. 12 वर्षांचे असतानाच मंडेला यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. 1941मध्ये मंडेला जोहान्सबर्ग येथे गेले, जिथे त्यांनी वॉल्टर सिसुलू आणि वॉल्टर अल्बर्टाईन यांची भेट घेतली. या दोघांनीही मंडेलावर राजकीयदृष्ट्या मोठ्या प्रमाणात प्रभाव पाडला. जगण्याकरिता एका लॉ फर्ममध्ये ते लिपिक झाले, परंतु हळूहळू त्यांची सक्रियता राजकारणात वाढत गेली. रंगांच्या आधारे भेदभाव दूर करण्यासाठी त्यांनी राजकारणात प्रवेश घेतला. 1944मध्ये ते वर्णद्वेषाविरुद्ध आंदोलन करणाऱ्या आफ्रिकन नॅशनल काँग्रेसमध्ये सामील झाले. त्याच वर्षी त्यांनी आफ्रिकन नॅशनल काँग्रेस युथ लीगची स्थापना केली. 1947मध्ये ते लीगचे सचिव म्हणून निवडले गेले. 1961मध्ये मंडेला आणि त्यांच्या काही मित्रांवर देशद्रोहाचा खटला चालवला गेला. 5 ऑगस्ट 1962 रोजी कामगारांना संपासाठी भडकवण्यासाठी आणि परवानगीशिवाय देश सोडून जाण्यासाठी त्यांना अटक करण्यात आली. 12 जुलै 1964 रोजी त्यांच्यावर खटला चालवला गेला आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांना शिक्षेसाठी रोबेन बेट या तुरुंगात पाठवण्यात आले होते, परंतु शिक्षेने देखील त्यांचा उत्साह कमी केला नाही. त्यांनी कारागृहात कृष्णवर्णीय कैद्यांना एकत्र आणण्यास सुरुवात केली. तुरुंगात 27 वर्ष घालविल्यानंतर अखेर 11 फेब्रुवारी 1990 रोजी त्यांना सोडण्यात आले. त्यांच्या सुटकेनंतर तडजोडीच्या आणि शांततेच्या धोरणाद्वारे त्यांनी लोकशाही व बहुसांस्कृतिक आफ्रिकेचा पाया रचला.
1991मध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये रंगभेद नसलेली निवडणूक झाली. आफ्रिकन नॅशनल काँग्रेसने 62% मते जिंकली आणि बहुमताने सरकार स्थापन केले. 10 मे 1994 रोजी मंडेला यांनी आपल्या देशाचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्रपती म्हणून राष्ट्रपतीपद स्वीकारले. दक्षिण आफ्रिकेच्या नवीन घटनेला 1996 मे मध्ये संसदेने मंजुरी दिली. त्या अंतर्गत राजकीय आणि प्रशासकीय अधिकारांच्या तपासणीसाठी अनेक संस्था स्थापन केल्या गेल्या. 1997मध्ये ते सक्रिय राजकारणापासून विभक्त झाले आणि 2 वर्षानंतर त्यांनी 1999मध्ये काँग्रेस अध्यक्षपद देखील सोडले. नेल्सन मंडेला हे महात्मा गांधींसारखेच अहिंसक मार्गाचे समर्थक होते. त्यांनी गांधींना प्रेरणास्त्रोत मानले होते आणि त्यांच्याकडून अहिंसेचा धडा घेतला. दक्षिण आफ्रिकेतील लोक नेल्सन मंडेला यांना राष्ट्रपिता म्हणून व्यापकपणे मानतात. त्याचबरोबर त्यांना लोकशाहीचा पहिला संस्थापक, राष्ट्रीय स्वतंत्रता आणि तारणहार म्हणून देखील ओळखलं जातं. एवढंच नव्हे तर 2004मध्ये जोहान्सबर्गमधील सँटोन स्क्वेअर शॉपिंग सेंटरमध्ये मंडेला पुतळा देखील बसवला गेला आहे आणि या केंद्राचं नाव नेल्सन मंडेला स्क्वेअर ठेवले गेले. दक्षिण आफ्रिकेत त्यांना बऱ्याचदा Madiba म्हणून देखील ओळखले जाते. NelsonMandela यांचे प्रत्येक पाऊल दक्षिण आफ्रिकेला स्वातंत्र्याकडे, स्वयंशासनाकडे, लोकशाहीकडे नेणारे होते. मंडेला हे तुरुंगाच्या चार भिंतीतून मुक्त झाले असले तरी देखील ते दक्षिण आफ्रिका या विशाल कारागृहातच परतले होते. फेब्रुवारी 1990मध्ये जेव्हा मंडेला यांची सुटका झाली तेव्हा दक्षिण आफ्रिका म्हणजे एक विशाल तुरुंगच बनला होता. PW बोथांच्या वर्णद्वेषी सरकारने अन्याय, जुलूम यांचं सर्वोच्च शिखर गाठलं होतं. गोरे विरुद्ध काळे असे राजकीय ध्रुवीकरण झालेले होते आणि आर्थिक सामाजिक स्तरावर विषमतेची भयानक दरी निर्माण झालेली होती. दक्षिण आफ्रिकेचे मूळ भूमिपुत्र निग्रो हे दारिद्र्य, अज्ञान, रोगराई यांनी ग्रस्त झाले होते. याचबरोबर वर्णद्वेषी सरकारचा अन्याय आणि त्यांच्या धोरणांमुळे निरपराधी साधीभोळी जनता साध्या माणुसकीला देखील पारखी झाली होती. आंतरराष्ट्रीय दबावामुळे बोथांचे सरकार व आफ्रिकन नॅशनल काँग्रेसचे नेते यांच्यात वाटाघाटी चालू होत्या. दक्षिण आफ्रिकेला लोकशाहीचे स्वयंशासनाचे अधिकार देण्यासाठीची ही बोलणी कूर्मगतीने चालू होती. यानंतर काही दिवसातच दक्षिण आफ्रिकेत निवडणुका पार पडल्या. 27 एप्रिल 1994 रोजी दक्षिण आफ्रिकेच्या कोट्यवधी लोकांनी मतदान केले. अध्यक्ष म्हणून प्रचंड बहुमताने मंडेला यांची निवड देखील झाली. एका मृतप्राय झालेल्या राष्ट्राला संजीवनी देण्याची, राष्ट्राच्या नवनिर्माणाचे स्वप्न साकारण्याची, लोकांच्या आशा आकांक्षांना मूर्त रूप देण्याची खडतर जबाबदारी मोठ्या विश्वासाने जनतेने आपल्या प्रिय मडिबांकडे म्हणजेच मंडेलांकडे सोपवली. पुढील 5 वर्षांच्या आपल्या लोकाभिमुख सर्वसमावेशक कारभारांमुळे मंडेलांनी हा विश्वास सार्थ ठरवला. मंडेला यांनी शिक्षणाची दुरवस्था दूर करून शिक्षण पद्धती सदृढ करणं हे सर्वात महत्त्वाचं काम केलं. वर्णद्वेषी सरकारने निग्रोंना निकृष्ट प्रतीचे शिक्षण मिळेल अशीच व्यवस्था केली होती. दक्षिण आफ्रिकेचे पहिले लोकनियुक्त अध्यक्ष म्हणून शिक्षण पद्धतीत आमूलाग्र बदल करण्याचे महत्त्वाचे कार्य मंडेला यांनी केले. त्यांनी सर्वांना उत्तम दर्जेदार शिक्षणाचे द्वार खुले करून दिले. दक्षिण आफ्रिकेची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी उच्च विद्याविभूषित तरुणांची गरज आहे हे ओळखून त्यांनी शिक्षण सुधारणेला सर्वाधिक जास्त प्राधान्य दिलं. शैक्षणिक धोरण आखत असतानाही मंडेलांच्या समंजस वृत्तीचा प्रत्यय आला. त्यांच्या मंत्रिमंडळातील जहाल विचारसरणीचे लोक गोऱ्या लोकांनी चालू केलेल्या शैक्षणिक संस्थांना सरकारी अनुदान देण्याच्या विरुद्ध होते. परंतु मंडेलांनी हे अविचारी पाऊल उचलले नाही. त्यांनी संबंधितांच्या लक्षात आणून दिले की गोऱ्यांच्या शिक्षण संस्थातही निग्रोंना मोठ्या प्रमाणात प्रवेश मिळत आहे. दक्षिण आफ्रिकेच्या विशाल भूखंडावर पसरलेल्या जनतेच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यासाठी दळणवळणाची साधने, वीज, शुद्ध पाणी, स्वस्त घरे, उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध करण्यावर त्यांनी भर दिला. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करत असतानाच दक्षिण आफ्रिकेची औद्योगिक प्रगती होणे, आर्थिक परिस्थिती सुधारणे आवश्यक आहे याचेही भान त्यांना होते. त्यासाठी त्यांनी अनेक देशांना भेटी दिल्या. अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये भाग घेऊन त्यांनी विदेशी मदतीचा ओघ दक्षिण आफ्रिकेकडे वळवला. धर्म, जात, वर्ण यावर माणसाचे विभाजन न करता सर्वांना समान वागणूक देणारी राज्यघटना ही Madiba ंनी म्हणजेच मंडेलांनी दक्षिण आफ्रिकेला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. मानवतेसाठी, शांततेसाठी त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून 1993 साली त्यांना नोबेल पारितोषिक देण्यात आले. 2009मध्ये युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने रंगभेदाविरोधी संघर्षात केलेल्या योगदानाचा सन्मान म्हणून त्यांचा वाढदिवस मंडेला दिन म्हणून घोषित केला. या चळवळीशी 67 वर्षांपासून मंडेला यांच्या सहकार्याचे स्मरण करण्यासाठी लोकांना इतरांना मदत करण्यासाठी दिवसाच्या 24 तासांपैकी 67 मिनिटे दान देण्याचे आवाहन केले जाते. मंडेला यांना जगातील विविध देशांनी आणि संस्थांकडून 250हून अधिक सन्मान आणि पुरस्कार देण्यात आले. 1993मध्ये नोबेल पीस पुरस्कार दक्षिण आफ्रिकेचे माजी अध्यक्ष फ्रेडरिक विल्यम डी क्लार्क यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांना देण्यात आला होता. यानंतर राष्ट्रपती पदक स्वातंत्र्य, लेनिन क्रम, भारतरत्न, निशाने पाकिस्तान आणि 23 जुलै 2008 रोजी गांधी शांती पुरस्काराने सुद्धा नेल्सन मंडेला यांना सन्मानित करण्यात आलं.
5 डिसेंबर 2013 रोजी Madiba म्हणजेच NelsonMandela हे काळाच्या पडद्याआड गेले. असे असले तरी देखील त्यांनी आयुष्यभर जोपासलेली आदर्श जीवनमूल्ये संपूर्ण मानवजातीला सतत प्रेरणादायी ठरतील. धर्म, वर्ण, जातीपाती यांच्या आधारे माणसा माणसांमध्ये कृत्रिम भिंती उभ्या करणाऱ्या प्रवृत्तींविरुद्ध संघर्ष करून सर्व मानवांमध्ये बंधुत्वाची, मित्रत्वाची भावना निर्माण करणे हीच या महामानवाला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आज आहे NelsonMandela यांचा जन्मदिवस. त्याच निमित्ताने आपण त्यांच्या जीवनकार्याविषयीची सविस्तर माहिती ऐकून घेतली. मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मग मित्रांनो, तुमचे फीडबॅक आम्हाला टेक्स्ट किंवा ऑडिओ स्वरूपात पाठवायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तेव्हा मित्रांनो, पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहायला विसरू नका. Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.
Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.